नमस्कार मैत्रिणींनो, the trending मराठीच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणी या जॉब करणाऱ्या असतात. जॉबवर असताना एलिगंट, कॉन्फिडंट आणि प्रोफेशनल दिसण्यासाठी त्यांनी कशा प्रकारच्या साड्यांची निवड करायला पाहिजे, त्याचप्रमाणे ब्लाऊज कोणत्या प्रकारचे वापरले पाहिजे, हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अशा बऱ्याचशा मैत्रिणी असतात ज्या टीचर किंवा मोठमोठ्या पदांवरती जॉबला असतात आणि त्या दिवसभर साडी नेसतात. त्याचप्रमाणे त्यांना साडीवरती कम्फर्टेबल आणि क्लासी डिसेंट लुकही हवा असतो. तेव्हा साडी निवडताना तुम्ही कॉटन, लिनन, मलमल कॉटन अशा लाईट वेट आणि सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्या निवडा, जेणेकरून तुम्ही त्यात कम्फर्टेबलही राहाल आणि तुम्हाला त्या सावरायलाही सोप्या असतात. त्याचप्रमाणे खादी कॉटन, इंट्युबो, कलमकारी प्रिंट अशा साड्या देखील तुम्ही निवडू शकता. या साड्यांमध्ये तुम्हाला प्रोफेशनल लुक मिळतो. साड्या निवडताना डार्क कलरच्या साड्या न घेता लाईट कलर किंवा पेस्टल कलरच्या साड्या निवडा. असे कलर फारच एलिगंट आणि प्रोफेशनल लुक देतात. साडीसोबतच त्यावरचा ब्लाऊज देखील तितकाच महत्त्वाचा असतो. ब्लाऊज स्टिच करून घेताना खूप फॅशनेबल किंवा डीप नेक असे न शिवता सिंपल गळ्यालगत, गोल गळा किंवा स्टँड कॉलरचे शिवावेत, जे तुम्हाला सोबर लुक देतील. बॅक साईडला ही डिझाईन न शिवता अगदी हाय नेक ठेवा किंवा बॅक साईडला डिझाईन बनवायचीच असल्यास सिंपल प्लेटेड किंवा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बनवून घेऊ शकता. जितक्या सिंपल सोबर लुक तुम्ही ठेवा, तितक्याच तुम्ही क्लासी आणि अट्रॅक्टिव्ह दिसाल. जर तुमची प्रिंटेड साडी असेल तर त्यावर प्लेन ब्लाऊज आणि प्लेन साडी असेल तर त्यावर प्रिंटेड ब्लाऊज ट्राय करा. त्याचप्रमाणे तुम्ही एल्बो स्लीव्ज, 3/4 स्लीव्ज ही ट्राय करू शकता. त्यानेही तुम्हाला खूप सुंदर कॉर्पोरेट लुक येतो. जर तुम्हाला स्लीवलेस ब्लाऊज घालायला आवडत असतील तर तेही तुम्ही ट्राय करू शकता. त्याचप्रमाणे कॉन्ट्रास्ट कलरचे ब्लाऊजही तुम्हाला फार छान प्रोफेशनल लुक देतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेल्या टिप्स आणि आयडिया आवडल्या असतील, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच फॅशन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.